नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय कोको मार्बल केक, तोही बिना अंड आणि बिना ओव्हनचा कुकरमध्ये. चला तर पाहूया. इकडे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा कप रिफाईंड ऑइल घालायचं आहे आणि यामध्ये आता अर्धा कप पिठी साखर घालते आहे. साखरेला मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आणि याला आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही गाठी लम्स राहता कामा नये. व्यवस्थित असं 1 मिनिटभर लागतो. एका मिनिटात हे छान असं मिक्स होऊन जातं. हे बघा, अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं दूध मी आता घालणार आहे आणि नंतर थोडंसं यूज करणार आहे. तर अर्धा कपामधलं अर्धं दूध आता मी यूज केलेलं आहे. याला आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त 1 मिनिट लागतो मिक्स व्हायला. आणि बघा, व्यवस्थित असं हे मिक्स झालेलं आहे. आता मैदा चाळायची चाळणी त्यावरती ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 कप मैदा घालून घेतलेला आहे. 1 टीस्पून बेकिंग पावडर घालायचा आहे. हाफ टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे आणि हा मैदा आता व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचा आहे, म्हणजे आपला केक फ्लफी होतो. हे बघा, चाळून घेतलेला आहे आणि आता याला मिक्स करून घेऊया. व्यवस्थित एकजीव करायचे. वरतून जे दूध उरलं होतं ते त्यात घालायचं आहे आणि छान एकजीव असं करायचं आहे. सगळं दूध मी इथे यूज करणार आहे. व्यवस्थित एकजीव करते आहे. बघा याची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. आता काय करायचं आहे, अजून एक बाउल घ्यायचा आहे आणि या बाउलमध्ये 1 टीस्पून आपण कोको पावडर घालतो आहोत. आणखीन 1 टीस्पून कोको पावडर घालायची आहे. 2 टीस्पून कोको पावडर घातलेली आहे. थोडंसं दूध उरलं होतं 2 चमचे, ते यामध्ये घालायचे आणि कोको पावडर छान अशी मिक्स करून घ्यायची दुधामध्ये. त्यानंतर हे जे बॅटर आहे व्हाईट, ते यामध्ये घालायचं आहे आणि अर्ध अर्ध डिवाइड करायचं आहे. अर्ध या बाउलमध्ये आणि अर्ध त्या बाउलमध्ये. कोको पावडरचं बॅटर अर्ध आणि व्हाईट बॅटर अर्ध असं बरोबर डिवाइड करून घ्यायचं आहे आपल्याला.
छान असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये व्हॅनिला इसेन्ससुद्धा घालू शकता. आणि इथे आता केक टिनला छान असं ग्रीसिंग करून घ्यायचं आहे तेलाचं. बटर पेपर असेल तर बटर पेपरही तुम्ही घालू शकता, पण इथे खरंच बटर पेपरची काहीच आवश्यकता नाही आहे. जस्ट असं तेल लावलं आणि त्यावरून मैदा डस्ट केला की मस्त असा केक तयार होतो, बिलकुल खाली चिकटत नाही आणि लगेच निघतो, डिमोल्ड होतो. तर असं हे व्यवस्थित आता मैदा लावून घेतलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे हे व्हाईट बॅटर घालते आहे. दोन्ही बाउलमध्ये सारखेच चमचे यूज करायचे आहेत आपल्याला, दोन्ही सेम आकाराचे चमचे. त्यामध्ये आता कोको बॅटर घालायचं आहे सेंटरला, नंतर त्याच्या सेंटरला व्हाईट बॅटर घालायचं आहे 2 चमचे. आता व्हाईट बॅटरच्या सेंटरवरती कोको बॅटर घालते 2 चमचे आणि याला असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे हे सगळं बॅटर पसरतं. 2-2 चमचे कोको बॅटर आणि 2 चमचे व्हाईट बॅटर असं घालत राहायचं आहे आणि असं एक पॅटर्न बनवायचं आहे. हे बॅटर टॅप केलं की आपोआप पसरत जातं आणि हळूहळू एक प्रकारचं पॅटर्न तयार व्हायला लागतं. मी सगळं बॅटर असंच थोडं थोडं करून घालत जाणार आहे आणि याला पूर्ण बॅटर यूज होईपर्यंत असंच कंटिन्यू करणार आहे. हे बघा, पूर्ण आपलं बॅटर यूज झालेलं आहे. 6 इंची हा आपला केकचा टीन आहे. आणि इकडे बघा, आता टूथपिकने मी अशा प्रकारे पॅटर्न बनवून घेते आहे. बाहेरून आतल्या दिशेने अशी एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे केकवरती. टूथपिक एकदम खालपर्यंत घालायची आहे आणि अशा प्रकारे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता बाहेरून आतल्या साईडला सुंदर असं पॅटर्न तयार होणार आहे.
बस झालं आपलं पॅटर्न तयार. सुरेख पॅटर्न दिसतं आहे. चला आता इथे कुकरला प्रीहीट करून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये 1.5 कप मी मीठ घातलेलं आहे बेक करण्यासाठी. आणि आता एक अशी जाळी घ्यायची आहे, ती त्यावरती ठेवायची, स्टँड ठेवायचं किंवा प्लेट किंवा वाटी ठेवली तरी चालेल. आणि यामध्ये आता हा केक टीन ठेवून द्यायचा आहे. लो मीडियम फ्लेमवर हा केक आपल्याला 20 मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. इथे कुकरच्या झाकणाचं गॅस्केट आणि शिट्टी मी काढून घेतलेली आहे आणि कुकर लावून घ्यायचा आहे. आणि 20 मिनिटांसाठी हा केक आता आपल्याला बेक होऊ द्यायचा आहे. 20 मिनिटं झालेली आहेत, आपण पाहूया आता. हे बघा, मी झाकण उघडते आहे आणि बघा किती सुंदर असा केक बेक झालेला आहे. तो तयार झाला की नाही पाहण्यासाठी यामध्ये एक सुरी खोवून पाहूया. सुरी एकदम क्लीन आलेली आहे, म्हणजे केक आपला तयार झालेला आहे. केक जेव्हा पूर्णपणे बेक होतो ना, तेव्हा एक केकचा असा वास यायला लागतो, तर तेव्हा समजायचं की केक झालेला आहे. तुम्हाला 20 मिनटं लागू शकतात किंवा 25 मिनटंसुद्धा लागू शकतात. गॅसच्या फ्लेमवर ते अवलंबून आहे. आणि असा हा केक आता खाली काढून घेतलेला आहे. या केकला 10 मिनटं थंड व्हायला असंच ठेवून द्यायचं आहे. सुंदर असं पॅटर्न तयार झालेलं आहे. आता प्लेटमध्ये याला काढून घेऊया. वरतून फक्त 2-3 वेळा टॅप केलं की केक बाहेर निघतो. हे बघा किती सुंदर असा बेक झालेला आहे केक, एकदम जबरदस्त असं पॅटर्न आलेलं आहे. आता या केकला आपण कट करून पाहूया. बघा किती मॉइस्ट सॉफ्ट spongycake झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल कट करताना. आणि त्याचं पॅटर्न तुम्ही पाहू शकता, आतल्या साईडने सुद्धा किती सुंदर असं पॅटर्न आलेलं आहे आणि इतका spongycake झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त परफेक्ट झालेला आहे आपला केक तयार. तर तुम्ही सुद्धा असा कोको मार्बल केक बनवून पहा. आणि आता मी भेटते तुम्हाला नेक्स्ट रेसिपीमध्ये.